नमस्कार, एम चोवीस तास न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खुपटी येथील ए डी सी सी बँक शाखा अधिकारी सन्माननीय साहेब यांची बदली झाली असल्यामुळं त्यांच्या जागेवर श्री कृष्णा नवले साहेब यांची नियुक्ती करण्यात आली.
विकास
श्री वि- विकास बन्सल यां- यांना निरोप देऊन त्याचप्रमाणे श्री कृष्णा नवले साहेब यांना पदभार स्वीकारताना त्यांचं खुपटी वासियांनी स्वागत केलं. P S I Shri Rahul Chaudhari sir, Prakash Chaudhari sir, त्याचप्रमाणे श्री बाळासाहेब गव्हाणे वकील, श्री खुपटी सोसायटीचे चेअरमन श्री प्रकाश रामनाथ कारले, सरपंच किशोर कुऱ्हे, माजी सरपंच श्री सुरेश कारले, त्याचप्रमाणे सुनील गव्हाणे, श्री भानुदास भाऊ चौधरी, श्री सोपानराव शिंदे, त्याचप्रमाणे सोन्याबापू चौधरी आणि महाराष्ट्र राज्य बाबासाहेब अर्जुन बोर्डे, त्याचप्रमाणे पंचायत समिती सदस्य विक्रमाप्पा चौधरी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य पत्रकार सेवा संघ अहिल्यानगर जिल्हा संघटक बाळासाहेब चौधरी, एम चोवीस तास न्यूज चॅनल यांनी देखील अधिकाऱ्यांचा सत्कार सन्मान केला. जय हिंद. कामगार तलाठी कार्यालयाचे बाळासाहेब चौधरी, त्याचप्रमाणे बहिरनाथ गोसावी हे देखील या.